महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था कोपरगाव.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रभू श्रीरामाचा अपमान करणाऱ्या प्रभू श्रीरामाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा, प्रभू श्रीरामाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा.
आमच्या धार्मिक भावना दुखावल्याबाबत राष्ट्रवादीचा नेता जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आंतरराष्ट्रीय hindu परिषद, राष्ट्रीय bajarang dal, पश्चिम महाराष्ट्र प्रांत, सकल hindu समाजाच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरवर जोडे मारत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ hindu संघटनांना कोपरगाव येथे आक्रमक झाल्याच्या पाहावयास मिळत असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून तहसील कार्यालयावर पायी निषेध मोर्चा काढून नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित रामभक्तांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
प्रथमतः मी सकल hindu समाजाच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करतो की आपली पात्रता नसतानाही आपण प्रभू रामचंद्रांवर जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाअधि महाअधिवेशनामध्ये शिर्डीमध्ये ज्यावेळेस हे वक्तव्य करत होते त्यावेळेस या महाराष्ट्राचे जाणता राजा शरद पवार हे सुद्धा त्या स्टेजवर होते. मग त्या शरद पवारांनी त्याच वेळेस त्या जितेंद्र आव्हाडाच्या कानामागं मारायला पाहिजे होती, पण मला वाटतं यात शरद पवारसुद्धा सामील आहेत. त्या आता एका वक्त्यांनी सांगितलं की ह्या जितेंद्र आव्हाडाची त्या मुंबऱ्यामध्ये त्या मौलवींच्या दाढ्या कुरतळण्या कुरवळण्याचाच वेळ जातो, मग त्यांना खुश करण्यासाठी तू रामावर बोलतो का? हा एक प्रश्न आहे. जर याची लायकी नाही, हा रामाबद्दल बोलतो काय? आज प्रभू रामचंद्रांचं बावीस जानेवारीला या श्रीराम मंदिरात अयोध्येत आगमन होणार आहे, त्यांची तयारी संपूर्ण जगात चालू आहे आणि तू रामाबद्दल बोलतो का? फक्त मताच्या राजकारणासाठी का? या जितेंद्र आव्हाडवर प्रत्येक ठिकाणी गुन्हे दाखल करून याला पोलिसी चाप आता लावलाच पाहिजे. पुन्हा एकदा मी सकल hindu समाजाच्या वतीनं, कोपरगाव समस्त कोपरगावकरांच्या वतीनं या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो.
गेल्या तीन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendra awhad उर्फ जितेउद्दीन बाबर यांनी आमचे प्रभू श्रीरामचंद्र यांच्याविषयी खूपच वेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांचं वर्तन केलं. नव्हे तर प्रभू श्रीराम हे मांसाहार खाऊन जगतात असं त्यांनी भाष्य केलं. त्या गोष्टीचा मी संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. या हरामखोराला कोणत्याही बाबतीत hindu धर्माचे कोणतेही काही कार्यक्रम निघाले का हा वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटस देऊन वेगवेगळ्या प्रकारचं आपलं गैरवर्तन करून सगळ्यांच्या भावना दुखवण्याचं काम हा कायम करत असतो. याच्यावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. या मागणीद्वारे मी आज अशी मागणी करतो का यांचा आमदारकीचं पद रक्त रिक्त करून आणि यांना महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतातून सुद्धा यांच्या हाकलून लावावे अशी आपल्याला विनंती करतो.
दोन तीन दिवसापूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये बाबरची औलाद असलेला हा जित jitendra awhad यांनी आमची अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिताचे प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी आहे आणि हे मांसाहार करतात अशा पद्धतीने तो बोललेला आहे. तर हा त्या मुघलांचं म्हणजे बाबरचं रक्त आहे का काय त्याच्या अंगात असं आम्हाला वाटतं की प्रभू रामाच्यावर असा आक्षेप करणं आणि ते पण हिंदुस्थानात तो hindu असून कदाचित असं दूर म्हणजे एवढी ताकद तो कशाच्या जोरावर बोलतो आणि काय बोलतोय हे त्याला भान पाडलं कळलं पाहिजे की आज देशामध्ये काय वातावरण आहे. आणि आज बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं अयोध्यामध्ये एवढं मोठं आगमन होताना तो अशा पद्धतीने बोलतोय, हा बाबरची अवलाद आणि बाबरचं रक्त त्याच्यात आहे हे असं आम्हाला वाटतं. आणि त्याचा समस्त कोपरगावकरांकडून समस्त हिंदूच्या वतीने त्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
hindu राष्ट्राचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामा श्रीरामांबद्दल अपमानास्पद बोलणाऱ्या jitendra awhad यांनी याला चॅलेंज आहे. कोपरगावमधून संकेत मंडलिक बोलतो, jitendra awhad नगर जिल्ह्यात तुझी अवकात असेल तर नगर जिल्ह्यात येऊन दाखव. तुला जर नगर जिल्ह्यात जर फिरून दिलं तर मी पण श्रीरामांचा भक्त आहे. तुला खुलं चॅलेंज आहे कोपरगावकरांच्या वतीने जितेंद्र आव्हाडला. जय श्रीराम.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.